एकदम सुंदर असा मंडाला पॅटर्न ड्रॉ करताल. आता फर्स्ट आपल्याला इथं जी लाईन आहे इथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि या लाईन नंतर ना आपल्याला एक बेल्ट घ्यायचा आहे. सो पहिल्यांदा मी इथे एक लाईन ड्रॉ करते. बघा, सरफेसला कोन उचलून मी लाईन घेतलेली आहे. लाईन ड्रॉ करताना कधीही कोन उचलून एक लाईन काढायची आहे. अशा मी 4 लाईन घेत आहे. जर तुम्हाला ॲक्रेलिक हँड हवा असेल तर याला बघा ॲक्रेलिक हँड म्हणतात, ह्यांनी आउटलाईन एकदम परफेक्ट येते. तर ह्या ॲक्रेलिक हँडची किंमत 180 रुपये आहे. जर तुम्हाला हा ॲक्रेलिक हँड हवा असेल तर खाली दिलेला डिस्क्रिप्शनमध्ये मी काही वेळाने तुम्हाला नंबर देते, तिथे तुम्ही जावा आणि तुम्ही तिथे जर तुम्हाला हवा असेल तर कॉन्टॅक्ट करा. ओके, चला आता 4 लाईन झाल्या आणि फर्स्ट लाईन जी आहे ती डार्क करून घ्यायची, जसं तुम्ही बेल्ट डिझाईनमध्ये पाहिलंच असेल. बघा, ही फर्स्ट लाईन मी डार्क करून घेते. त्यानंतर ना आता आपल्याला इथे खाली स्पायरल्स काढायचे, स्कॅलप्स काढायचे आहेत. स्कॅलप्स म्हणजे यू शेप. अशा पद्धतीने मी यू शेप काढून घेत आहे. सेम जसं आपण इथं डबल लाईन घेऊन जसं स्कॅलप्स काढलेले आहेत तसे वरच्या दिशेने सुद्धा आपल्याला 2 लाईन घ्यायच्या आहेत. वरच्या साईडला आपण 2 लाईन घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना वरच्या साईडने आपण यू शेप काढायचा आहे, उलटा यू शेप. ह्याला आपण स्कॅलप्स असं म्हणतो. मी तुम्हाला प्रत्येक डिझाईनला काय नाव देतात किंवा काय नावाने हाक मारतात हे सगळं सांगत आहे, त्यामुळे तुम्ही कुठेतरी लिहून घ्या आणि पाठ करा. ह्याला स्कॅलप्स असं म्हणतात, कारण की मी ते रिपीट रिपीट बाकीच्या व्हिडिओजमध्ये पण करेल, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात असलं पाहिजे की कोणत्या शेपला कोणत्या डिझाईनला काय नाव आहे. Then त्याच्यानंतर ना ह्याला मी इथे नाव देते स्कॅलप्स. ह्याला म्हणतात बोल्ड लाईन. बोल्ड लाईन ही जी लाईन आहे ह्याला फक्त सिंपल लाईन आहे. ओके, ह्याला स्कॅलप्स असं म्हणतात. Then आता ह्याच्या वरच्या साईडला आपल्याला डॉट्स घ्यायचे आहेत. वरच्या साईडला आपण 3 लीफचे पॅटर्न घेऊया. फर्स्ट जो स्टार्टिंगचा लाईन आहे इथे बघा, इथे मी आपण लीफच्या पॅटर्नमध्ये बघा, इथं पहिल्यांदा मोठा लीफ काढायचा आहे आणि साईडला क्रॉस असे 2 लीफ काढायचे आहेत आणि ह्या लीफच्या सेंटरमध्ये एक लाईन ड्रॉ करायची आहे.
अशा पद्धतीने. Then त्याच्यानंतर इथे हा अर्धवर्तुळमध्ये आतल्या साईडला अजून एक वर्तुळ काढायचा, तो अर्धवटच काढायचा आणि त्याच्या साईडला जी लाईन आहे ती इथून घ्यायची आहे. थोडंसं अंतर ठेवून इथून ही लाईन घेऊन ह्याला टच करायची, म्हणजे ही इथं हा जो शेप आहे तो कंप्लीट झाला. आणि then circle, थोडासा अंतर असल्यामुळे इथे आपण काय केलं, सर्कल दिलेला आहे. ॲज it is जसा मी इथं काढलाय तसाच्या तशा इथं अपोजिट साईडला ड्रॉ करा. सेम अर्धवर्तुळ बघा, ह्याच्या अर्धवर्तुळाच्या मधोमध पुन्हा एक वर्तुळ काढायचा आहे. इथून अंतर ठेवून ही लाईन ह्या लाईनला इथे स्कॅलपच्या लाईनला जॉईन करायचं आहे. Then इथे एक छोटासा सर्कल. ओके, आता हा जो आहे हा वन फिंगरमध्ये स्टार्ट केलेला आहे, वन फिंगरमध्ये. सो ह्याला बाहेरून आउटलाईन देऊन घ्या. अशा पद्धतीने आपण ह्याला आउटलाईन देऊन घेतलेली आहे. बघा, हे पूर्ण फिलअप करून घ्यायचं आहे. Then हा जो खालचा जो शेप आहे इथे आता काय झालंय, मनगटापासून आपण 2 फिंगर्स वरच्या साईडला आपण हे स्टार्ट केलेलं आहे. इथे असे स्कॅलप्स घ्यायचे आहेत. बघा, आता आपण बॉर्डर पॅटर्नमध्ये जी डिझाईन बघितली, जर तुम्ही आपले क्लास नसेल अटेंड केले तर तुम्ही क्लास अटेंड करा. त्याच्यामध्ये आपण काही बेसिक डाऊट्स क्लिअर केलेले आहेत, कोणत्या शेपला कसं ड्रॉ करायचं आहे एकदम बेसिकपासून शिकवलं गेलेलं आहे. आता वरच्या साईडला हा जो स्पेस आहे हा पूर्णपणे फिलअप करायचा. बघा, कोनमध्ये मी जास्त प्रेशर घेते आहे आणि हा जो शेप आहे हा वरचा हा फिलअप करत आहे. हा वरचा जो शेप आहे हा फिलअप करत आहे. बघा किती सुंदर असा आउटलाईन घेतलेला आहे, त्यामुळे तो किती हायलाइट झालेला आहे. आपल्या मेहंदीमध्ये आपण हायलाइट्स यूज करूनच mehendi ड्रॉ करतो. मेन इम्पॉर्टंट काय असतं की फक्त डार्क डार्क नाही तर थोडंसं हायलाइट द्यायचं, थोडंसं डार्क मग लाईट वर्क, थोडं डार्क आणि लाईट वर्क. ओके, आता हे मोठे स्कॅलप झाल्यानंतर ना एक सिंगल अशी लाईन द्यायची आहे. बघा थोडंसं अंतर ठेवून, आणि हा जो स्पेस आहे हा फिलअप करायचा आहे. बघा कोनमध्ये मी जास्त प्रेस करते आणि इथे ही लाईन ड्रॉ करते. खूप सुंदर असा हा पॅटर्न इथपर्यंत हा बेल्ट झालेला आहे. Then खालच्या साईडला डबल लाईन, वन लाईन सिंगल असणार आहे, पुन्हा सेकंड एक लाईन आणि मग इथे स्कॅलप्स. ओके, बघा हा 3 फिंगरमध्ये हा बेल्ट क्रिएट केलेला आहे, 3 फिंगर्समध्ये.
येस, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. हा व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी नाही आहे, तर तुम्हाला स्वतःला प्रॅक्टिस करण्यासाठी आहे. माझ्यासोबत स्टेप बाय स्टेप प्रॅक्टिस करा आणि जेवढं तुम्ही स्टेप बाय स्टेप्स ह्या डिझाईनला समजून घेऊन ड्रॉ करणार तेवढं तुम्हाला इझी जाणार आहे. सो एव्हरीवन समजून घ्या ह्या डिझाईन्सला आणि मग स्टार्ट करा. आता हा जो लाईन आहे, I am from Maharashtra. Yes, आता इजी स्कॅलप्सची लाईन आहे, इथे आपल्याला छोटे छोटे डॉट्स देऊन घ्यायचेत बघा. येस, अशा पद्धतीने आपण छोटे छोटे डॉट्स देऊन घेणार आहे. ओके, ह्याला आपण डॉट्स बोलूयात, डॉट्स. ओके, बघा किती सुंदर असा हा आपला एवढा बेल्ट क्रिएट झालेला आहे. हा एकदम प्रोफेशनल लेवलचा क्लास आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं एक्स्ट्राचं चुकीचं असं नॉलेज दिलं जाणार नाही. एकदम प्रॉपर डिटेलमध्ये तुम्हाला प्रत्येक क्लासमध्ये शिकवलं जाणार आहे. त्याच्यामुळे क्लासला सबस्क्राईब करा आपल्या ह्या चॅनलला आणि तुम्हाला रोज असं एक लाईव्ह व्हिडिओ येणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक प्रॉपर डिटेलमध्ये एक व्हिडिओ देणार आहे. तसंच तुमचे क्लास जे आहेत ते क्लासही तुम्ही माझ्यासोबत करा, जेणेकरून तुम्हाला तिथं बेसिक क्लिअर कन्सेप्ट क्लिअर केल्या जातील आणि मग इथे ॲडव्हान्स टेक्निक यूज करून तुम्हाला इथे मी डेमो देणार आहे. आता मी काय केलेलं आहे, इथे आपण एक अधिक चिन्ह घेतलेलं आहे, म्हणजे आपला तळ हाताचा आपल्याला सेंटर सापडतो. बघा मला हा सेंटर सापडला आहे. आता ह्या सेंटरवर मी एक सर्कल ड्रॉ करते. चारी साईडने असे छोटे छोटे डॉट्स घ्यायचे एका अंतराने, एक अंतर ठेवून, आणि मग इथं अर्धवर्तुळ काढून घ्यायचं पहिल्यांदा आणि पुन्हा इथून अर्धवर्तुळ काढून घ्यायचं. आता या पद्धतीने मी अर्धवर्तुळ काढलेला आहे. सेम ह्याच्या वरच्या साईडला आपल्याला दोन डबल लाईन घ्यायच्या आहेत. कोणताही डिझायनिंग कंप्लीट केल्यानंतर ना आपल्याला डबल लाईन आणि स्कॅलप्स एकदम इम्पॉर्टंट असतात. डबल लाईन आणि स्कॅलप्स ही टर्म डोक्यात ठेवूनच घ्या, आपल्याला हीच करायची आहे, डबल लाईन आणि स्कॅलप्स. तुम्ही जर बेसिक लाइनिंगचं प्रॅक्टिस केलं असेल तर हे तुम्हाला इझी जाईल लाइनिंग्स. ओके, फर्स्ट तुम्ही पहिले लाइनिंगचं प्रॅक्टिस करा, त्यानंतर ना scallops. Thank you so much everyone. असाच रिस्पॉन्स द्या आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी समजतील आणि कुठे कोणता शेप यूज करायचा आहे तुम्हाला समजेल. आणि जितकं तुम्ही माझ्यासोबत जर प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला ती ती कन्सेप्ट तिथे तिथे क्लिअर होईल. त्यामुळे माझा व्हिडिओ बघत तुम्ही तिथे प्रॅक्टिस करा समोर बघा. आणि काही जरी डाऊट असेल तर तुम्ही मला क्वेश्चन विचारू शकता. मी प्रत्येकाला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते आणि प्रत्येकाला रिप्लाय माझा जात आहे. सो तुम्हाला लाईव्हमध्ये सुद्धा काही करताना डाऊट्स येत असेल तुम्ही मला सांगू शकता, मला ही बॉर्डर नाही जमत आहे, हे नाही, मी तुम्हाला रिपिटेटिव्ह ती गोष्ट दाखवेल. आता मधला जो हा स्पेस आहे हा कोनमध्ये प्रेशर घ्यायचं जास्त. हे बघा अंगठ्याने मी पूर्ण कोनला दाबून घेत आहे आणि हा जो स्पेस आहे हा फिलअप करत आहे. बघा अशा पद्धतीने हे मी पूर्ण सर्कल जो आहे हा फिलअप करते. येस, खूप सुंदर असं दिसत आहे हे. आता वरच्या साईडला आपल्याला पुन्हा एक स्कॅलप्सची लाईन घ्यायची आहे. आता इथे पहिल्यांदा तुम्हाला वन स्ट्रोकमध्ये जमत नसेल तर पहिल्यांदा अशा साईड्सने लाईन ड्रॉ करायच्या आहेत आणि मग हे स्कॅलप्स ड्रॉ करायचे आहेत. बघा इथून सुद्धा मी ड्रॉ करते. बघा किती सुंदर असं फूल हे क्रिएट झालेलं आहे, एक फ्लावर शेप क्रिएट झालेला आहे सेंटरला. बघा कुठं इकडेही जात नाही इकडेही जात नाही, कारण की मी प्रॉपर सेंटरला काम करते. जेव्हा आपण मध्यभागी काम करतो तेव्हा आपलं एकदम फिनिशिंगनी आणि व्यवस्थित येतं वर्क. आता याच्या वरच्या साईडला पुन्हा आपण ही जी 4 लाईन्स दिसत आहेत ह्या 4 लाईनवर आपल्याला 3 पानाचा आकार काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 3 पानाचा आकार काढताना इथे दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा इथून एक कर्व घ्यायचा आहे, then इथून एक कर्व लाईन घ्यायची आहे आणि इथं सेंटरला ही जॉईन करायची. बघा इथं शार्प पॉईंट येतोय आणि मध्ये एक लाईन द्यायची आहे. तर मी देताना पहिल्यांदा ही बघा लाईन आहे आणि ह्या लाईनवर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या साईडला जाताना हे 2 लीफ दाखवायचे आहेत आणि जे फर्स्ट आहे सेंटरला हे वर जाताना दाखवायचं आहे. सो मी काय करते, पहिल्यांदा 2 साईडचे लीफ काढते आणि मग सेंटरचे लीफ काढते. ओके, जर तुम्हाला असं जमत नसेल तर फर्स्ट तुम्ही सेंटरचा लीफ ड्रॉ करा आणि मग then साईडचा. बघा किती सुंदर असं हे बंच क्रिएट झालेलं आहे. ह्या दोन्हीतला तुम्ही कोणताही ट्राय करू शकता, जो तुम्हाला इझी जाईल ते दोन्ही पद्धतीने काढून बघा, त्यानंतर जो इझी जाईल तो तुम्ही इथे काढू शकता. आता आपल्याला इथे हे 4 जे साईड्स आहेत ह्या चारही साईडला आपल्याला लीफ पॅटर्न दाखवायचा आहे. सो मी इथे लीफ पॅटर्न हा दाखवून घेते. अरे अंधार आहे ना इथे, लाईट्सचे खाली असे छोटे छोटे किडे येत आहेत. ओके, आता ह्याच्या बरोबर समोर इथं पुन्हा लीफ पॅटर्न 3 3चा लीफचा बंच दाखवायचा आहे. बघा किती सुंदर असा बंच क्रिएट झालेला आहे. सेम ह्याच्या अपोजिट इथे खाली हे बघा किती सुंदर असा हा क्रिएट झालेला आहे. आता ह्या दोघांच्या सेंटरमध्ये एक छोटी लाईन ड्रॉ करायची बघा अशी. आता इथे आपल्याला जसं आपण इथे हा शेप घेतलेला आहे तिथं आपल्याला हा शेप घ्यायचा आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर बघा, अर्ध वर्तुळ घ्यायचं आहे, <clears throat> अर्ध वर्तुळ आणि परत आतल्या साईडला एक गोल घ्यायचा आहे आणि ह्या गोलच्या थोडासा साईडने एक कर्व घ्यायचा आणि ह्या गोलला जोडायचा आहे. तर मी इथे ते शेप सगळीकडे घेत आहे. बघा, जिथं तुम्हाला जो कन्सेप्ट अवघड जात आहे तो तुम्हाला इथे मी क्लिअर करत आहे. इथे जरी समजत असेल तर तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये सांगा जर तुम्हाला समजत नसेल तर, आणि जर समजत असेल तर असं थम्सअप करा जेणेकरून मला समजेल की तुम्हाला समजतंय. ओके, तर तुम्हाला जे समजत असेल तर ते मला सांगा. ओके, कारण की ह्या क्लास तुम्हाला शिकण्यासाठी आहे, एंटरटेनमेंटसाठी नाही आहे. तुम्हाला प्रॉपर समजल्या पाहिजे सगळ्या गोष्टी. येस, आता मी दोन्ही साईडने हा असा ड्रॉ करत. Thank you so much everyone. खूप छान रिस्पॉन्स देत आहेत आणि काही जण माझा क्लास बघून करतही आहेत. मला टेलिग्राम चॅनलला, इंस्टाग्राम चॅनलला सगळ्यांचे मेसेज येत आहेत. Hello everyone, hello Sonali, hello Karishma. Yes, आता हे एकमेकांना जॉईंट केलेले आहेत. बघा, आता फर्स्ट काय केलेलं आहे मी, लाईन, आणि ह्या लाईनवर दोघांना एकमेकांना कसं जॉईन करायचं बघा. इथून मी एकदा हाफ सर्कल काढते आणि इथून मी एकदा हाफ सर्कल काढते आणि हा आतल्या साईडला टर्न करते, हा ह्या साईडला, आणि मग इथून हे एकमेकांना जॉईन करते. फक्त हाच शेप काय करायचा आपल्याला, ह्या दोन लीफ पॅटर्नमध्ये मध्ये सेंटरला जॉईन करायचं. मॅम टाइम काय आहे क्लासचा? मी आज 8 वाजता घेतलेला आहे, पण डेली आपला क्लास 3 वाजता लाईव्ह होणार आहे दुपारच्या टायमिंगला. आज थोडं मला बाहेरचं काम होतं त्याच्यामुळे आज फक्त मी थोडा लेट घेतलेला आहे. उद्यापासून आपला 3 वाजताच लाईव्ह असेल. येस, आता बघा बरोबर सेंटरपर्यंत मी हे करायचं. तुम्ही प्रॉपर मेजरमेंटने करायचं, बिलकुल असं म्हणजे हा इथं स्पेस आहे, आता हा मोठा छोटा तसं नाही करायचं. बरोबर ह्याच्या सेंटरला बघा मी कसं वर्क केलंय, त्यामुळे इक्वल दिसतात. कोणताही पॅटर्न हा व्यवस्थित इक्वल दिसतोय. बघा आता ह्याच्या बाहेरच्या साईडला एक आउटलाईन, कंपल्सरी आउटलाईन, डायरेक्ट असं बोल्ड वर्क नाही करायचं, असं जाड जाड नाही काय करायचं. पहिल्यांदा आउटलाईन कंपल्सरी. जर तुम्हाला प्रोफेशनल वर्क करायचं आहे तर स्टेप बाय स्टेप माझे रूल्स फॉलो करा आणि मी समजून घेऊन तुम्हाला सांगते आहे. एक डिझाईन मी पहिल्यांदा तुम्हाला काय दाखवायचं, कशा पद्धतीने दाखवायचं याचा अभ्यास करते आणि मग तुम्हाला दाखवते. सो त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक कन्सेप्ट जिथले तर क्लिअर करून तुम्हाला सांगितलंय. सो तुम्ही पण तेवढा एफर्ट्सनी हे ड्रॉ करा. चला आता ह्याच्या पुढे <clears throat> जर तुमच्याकडे कोन नसेल तर जो पेन्सिलचा वर्क आहे ते तुम्ही पहिले पेन्सिलने वर्क करा आणि जे फिलअपचा पार्ट आहे तो तुम्ही सोडलात तरी चालेल. ओके, ज्यांच्याकडे पेन्सिल आहे त्यांनी पेन्सिल पेनने ड्रॉ करा आणि ज्यांच्याकडे कोन आहे त्यांनी डायरेक्ट कोनने ड्रॉ करा. आता बघा बाहेरच्या साईडला मी हे फिलअप करते.
बघा असं व्यवस्थित असं डार्क करून घ्यायचं आहे हा पानाच्या आणि ह्या लाईनच्या मधला जो स्पेस आहे, जो गॅप आहे तो पूर्ण भरून घ्यायचा आहे आपल्याला. बघा किती सुंदर असं दिसतंय. याला आपण कटवर्क मंडाला म्हणतो. आता इथून तर काय झालंय, आपण हे बाहेरूनच ड्रॉ केलेलं आहे, बाहेरून बोल्ड केलेलं आहे. आता आतून बोल्ड करायचं. हा जो स्पेस आहे छोटा छोटा ब्लँक राहिलेला तो आतून. हॅलो एव्हरीवन, हॅलो, काही प्रश्न असेल तर विचारा. हॅलो हॅलो, किती बोलू मी, तुमचे काही क्वेश्चन असेल तर क्वेश्चन करा मला. येस, बघा कुठे राहिलंय का फिलअप करायचं नाही. चलो let's start. आता ह्याच्या वरच्या साईडला काय करायचं, आता हा जो साईडचा हा ब्लँक स्पेस दिसतोय, आता इथे सुद्धा आपल्याला काही फिलअप करायचं आहे. फिलअप करताना हा जर तुमचा जास्त स्पेस, काहींना असं असतं की हा मंडाला आहे सेंटरला आहे पण साईडनेही थोडंसं थोडंसं काहीतरी करा, तर त्यांच्यासाठी एकदम तुम्हाला इझी सांगते, फक्त चारी साईडला असे डॉट्स द्यायचे असे. बघा इतकं क्यूट आणि इतकं ब्युटिफुल दिसणार आहे ना हे. इथे प्रत्येक लाईनवर आपण फिंगर डिझाईन प्रॉपर करणार आहे, त्यामुळे पहिल्यांदा लाईन्स घ्यायच्या आहेत आणि इथे वरच्या साईडला असं अल्टरनेट असे 4 डॉट्स द्यायचे. ह्या लाईनवर इथे, ह्या लाईनवर इथे, ह्याच्या अपोजिट अपोजिट हे ड्रॉ करायचं. हो हो, सगळ्यांचा प्रश्न असा आहे की बेसिक टू ॲडव्हान्स क्लास आहे का? हो, तुम्हाला basic to advance, professional level, तुम्हाला ह्युमन फिगर कसे ड्रॉ करायचे सगळं सगळं स्टेप बाय स्टेप शिकवलं जाणार आहे. त्याच्यामुळं माझ्या क्लासला कंटिन्यू करा, कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा चॅनलला, बेल बटन क्लिक करा, म्हणजेच माझ्या नोटिफिकेशन जसे येतील तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे क्लास अटेंड करताल. डेली आपला क्लास येणार आहे. सो सगळ्यांनी माझ्यासोबतच प्रॅक्टिस करा, स्टेप बाय स्टेप आपण पुढे पुढे जाऊयात. बघा किती सुंदर असा दिसतोय. आणि हा जास्त गोरी स्किन ज्यांची असते ना, एकदम व्हाईट स्किन असते, फेअर स्किन, त्यांच्यावर जास्त हे पॉपअप दिसतं, म्हणजे एकदम उठून दिसतं. आता इथे डबल लाईन घ्यायची आहे, First line fill up, then वरच्या साईडला अजून एक लाईन, पुन्हा स्कॅलप्स.
आता इथे तुम्हाला एखादी बॉर्डर ड्रॉ करायची आहे. Welcome. आता इथे आपल्याला काय करायचं, आपल्याला एखादी बॉर्डर ड्रॉ करायची आहे. आता इथं मी कोणती बॉर्डर ड्रॉ करू, इथे मी डार्क लाईनची बॉर्डर ड्रॉ करते. आता ही डार्क लाईनची बॉर्डर का यूज केली, कारण की आपण हे पूर्ण डार्क वर्क केलेलं आहे. व्हॉट्सअप ग्रुप, आपला टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही खूप छान असे क्वेश्चन्स मला विचारू शकता. आपलं तुम्ही बघा टेलिग्राम चॅनलची मी लिंक देते, कारण की कसं होतं व्हॉट्सअपचे नंबर सगळ्यांना शेअर होतात आणि आपण हे सोशल मीडियावर आहे. सो मी ते अजून तरी त्या गोष्टी प्रायव्हसी ठेवते. म्हणजे माझा तर हा बिझनेस नंबर आहे, बट सगळ्यांनी काय करा, टेलिग्राम चॅनलची लिंक देईल मी खाली क्लास संपल्यानंतर ना, त्या टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपला जॉईन करा. तिथे आपले काही प्रश्न असेल तर मला विचारा, मी सगळं तुम्हाला तिथं ॲन्सर देईल. बघा तुमचं होमवर्कसुद्धा मला पाठवू शकता. आज तुम्ही हा वर्क डेमो काढला असेल तर तुमचा होमवर्क मला पाठवा, मी तिथं तुमचे करेक्शन करेल. काहींनी मला इंस्टाग्रामला थ्रू पण पाठवले आहेत. चला तर इथे बघा, इथे हे टिप्स येणार आहेत, त्यामुळे इथे टिप्सला डबल लाईन घ्यायची आहे फिंगर्सला. हे कंपल्सरी टिप्स येणार ना, सो इथं आपण ह्या डबल लाईन घेतोय. आता प्रत्येक फिंगर्सला बोल्ड लाईन आणि border, bold line and border compulsory हा पॅटर्न यूज करायचा आहे प्रत्येक डिझाईनला. ओके, सेम इथे सुद्धा 4 lines, 1 2 3 4, first line dark, then ह्याच्या खालच्या साईडला स्कॅलप्स, then एक लाईन ड्रॉ करायची आणि हे बोल्ड करायचं वर्क. पुन्हा डबल लाईन, then scallops. मी तुम्हाला शुअरिटी देऊ शकते, जर तुम्ही हे स्टेप बाय स्टेप जर माझे क्लासेस केले, ह्यातलं प्रॉपर डिटेलमध्ये तुम्ही माझ्यासोबत जर काढलं तर तुम्हाला 100% mehendi काढायला येणार. कारण की हा क्लास असा आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मिस हे नाही केलेलं, तुम्हाला खोट्या खोट्या पद्धती नाही सांगितलेलं, तुम्हाला पूर्ण 100% माझा द्यायचा प्रयत्न मी केलेला आहे. कारण की असं मला असं वाटत नाही, असं यूट्यूबवर तरी कुठला चॅनल मी कुणाला जज नाही करत आहे, बट मला असं वाटतं की मी जेवढं माझ्याकडून द्यायचा प्रयत्न करू शकते चांगलं तेवढं मी तुम्हाला देणार आहे. कारण की बऱ्याच जणांना म्हणजे फी अफोर्ड करायला जमत नाही, कारण की ते खूप गाव साईडला असतात. तर मला असं वाटलं हा यूट्यूबच असा प्लॅटफॉर्म आहे, जर मला व्हिडिओ बनवायचे असते तर मी हिंदीतूनही बनवले असते, पण मला असं वाटलं माझ्या मराठी ऑडियन्ससाठीच मी हे व्हिडिओ बनवावे.
मी ट्रायही केलं होतं हिंदीमध्ये बनवावे, पण नंतर मला ते कनेक्टच झालं नाही. सो मी मराठीतच हे व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून आपल्या भाषेमध्ये आपल्याला तेवढं समजतं प्रॉपर आपल्या लोकांमध्ये. Mehendi कोन आपण हे जे कोन आहेत हे मी स्वतः बनवते. हे आपले ऑर्गॅनिक mehendi कोन आहे. या कोनचा वापर करून तुम्ही प्रॉपर mehendi काढू शकता. ह्याच्यामध्ये कोणतेही केमिकल नाही आणि तुम्ही पाहू शकता की आपला कोन किती स्मूथली चालतो. तर ह्या कोनचा वापर करून मी ही mehendi काढते. सो ह्याला ऑर्गॅनिक mehendi कोन म्हणू शकतो आपण. आणि जर तुम्हाला हे मेहंदीचे कोन हवे असेल तर मला खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला जर हा कोन हवा असेल तर याची किंमत 20 रुपये आहे. हा एक महिना रूम टेम्परेचरवर राहतो आणि तुम्हाला जर हवे असेल तर मिनिमम ॲटलिस्ट 5 कोन तरी तुम्हाला ऑर्डर केले पाहिजे. बघा आता मी इथे काय करते, झिगझॅग लाईन ड्रॉ करते, क्रॉस झिगझॅग लाईन. खूप सुंदर अशा ह्या झिगझॅग लाईन आहे, कारण की आपण काय केलेलं आहे, हायलाइट्स करत आहे, डार्क वर्क मग लाईट वर्क. आता इथे मध्ये डार्क केलं तर इथे आपण काय केलं, साईडला लाईट वर्क केलं, इथं पुन्हा डार्क बॉर्डर आणि साईडला लाईट चेक्स पॅटर्न. बघा अशा पद्धतीने हे काढायचे आहेत. आता हे कंप्लीट करताना काय करायचं, जशा आपण तिरक्या इथून रेषा घेतल्या आहेत तशा इथून सुद्धा ह्या तिरक्या रेषा घ्यायच्या आहेत. मॅम सर्टिफिकेट भेटणार आहे का क्लासचं? हा क्लास फ्री आहे तर सर्टिफिकेट कसं आता तुम्हाला काय बोलू, बघू, मी पण त्याचं पण मॅनेज करेल. जर हा क्लास कंप्लीट झाला त्याच्यानंतर आपण डिस्कस, तुम्ही हा क्लास कंटिन्यू करा, लास्ट डेला मी तुम्हाला कन्फर्मेशन सांगेल. Then बघा ही चेक्स पॅटर्न कसे कंप्लीट झालेले आहेत. तुम्हाला जर सर्टिफिकेट हवं असेल तर तेही देण्याचा मी प्रयत्न करेल लवकरच. मी ते पण डोक्यात घेईल आणि त्याचं तसं पण प्लॅनिंग करेल की तुम्हाला सर्टिफिकेट द्यावं फ्री मेहंदी क्लासचं. पण तुम्हाला हे जे क्लासमध्ये जे शिकवलं आहे ते तुम्हाला बाहेरच्या नॉर्मल क्लासमध्येही शिकवलं जाणार. तुमची नॉर्मल जरी म्हटलं तरी 5-5 ते 10-10 हजार रुपये फी घेतली जाईल. सो याचं गांभीर्य घेऊन तुम्ही हा क्लास करा. मॅडम फीज घ्या पण सर्टिफिकेट द्या. येस येस, बघू ना, बघू आपण. तसं ज्या गोष्टी आपण फ्रीमध्ये देत आहेत त्या गोष्टींसाठी तर सर्टिफिकेट तर नाही होत, पण तरी मी ट्राय करेल, काहीतरी करेल. मी तुम्हाला लवकरच सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी याबद्दल काहीच बोलू शकत नाही. Then बघा हा चेक्स पॅटर्न किती सुंदर दिसतोय. कसा वाटला हा आजचा पॅटर्न तुम्ही मला कमेंटमध्ये चॅट बॉक्समध्ये सांगा पटापट. उद्या तुम्हाला काय पाहायला आवडेल, कोणता पॅटर्न बघायला आवडेल, कोणती डिझाईन पाहायला आवडेल सांगा मला चॅट बॉक्समध्ये. तशाप्रमाणे मी उद्या तुम्हाला नवीन व्हिडिओ तसा घेऊन येईल.
बघा अशा पद्धतीने आपली ही फ्रंटची ही डार्क लाईन करून घ्यायची, डबल लाईन केलेली, then वरच्या साईडला लाईन्स. Okay ma'am, okay. तुम्हाला कोणता पॅटर्न मेहेंदीचा आवडेल बघायला उद्या? मला सगळ्यांनी चॅट बॉक्समध्ये सांगा फटाफट. ज्यांना कोणाला हा मेहेंदीचा डेमो आवडला त्यांनी असे छान लाईक्स करा, चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायचं बिलकुल विसरू नका, कारण की माझे जे डेलीचे तुम्हाला नवीन नवीन क्लासेस येणार आहेत, नवीन नवीन डेमो येणार आहेत आणि प्रॉपर ॲडव्हान्स टेक्निक्सने सांगणार आहे. सो तुम्हाला सांगा काही बघायला आवडेल. हो हो, तुम्हाला ब्रायडल mehendi पण शिकवली जाणार आहे. तुम्हाला बेसिक, आत्ता आपण काय करतोय, बेसिक अँड ॲडव्हान्स हे सगळं मिक्सअप करून मी तुम्हाला काही डेमो दाखवते आहे. आता पुढचे असे स्टेप बाय स्टेप येणार, जेवढा तुमचा बेसिकचा पोर्शन कंप्लीट झाल्यानंतर मी तुम्हाला ॲडव्हान्स गोष्टी दाखवणार आहे. ॲडव्हान्स गोष्टी क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला मी ब्रायडल दाखवणार आहे. ब्रायडल झाल्यानंतर मी तुम्हाला professional, master level, then portrait असा आपला सुंदर असा क्लास मी तुम्हाला ऑर्गनाईज केलेला आहे आणि डेली तुम्हाला खूप डिटेलमध्ये दिलं जाणार आहे. त्यामुळे तुमचा हा मजबूत पाया करा, कारण की ही जी स्टेप आहे, ही जी स्टेज आहे तुमची बेसिकची आहे. सो रोज मी जे शिकवलं त्याची प्रॅक्टिस केली तर स्टेप बाय स्टेप तुम्ही ब्रायडल प्रोफेशनलपर्यंत येताल. सो तुम्ही रोज ह्या गोष्टींची जर प्रॅक्टिस केली तर तुम्ही आत्ता जर नुसतं बघून चालणार नाही. मी काय म्हणते, रोज तुम्ही माझ्यासोबत ॲटलिस्ट समोर बसा, पेननी पेन्सिलनी कशानेही प्रॅक्टिस करा, पण माझ्यासोबत प्रॅक्टिस करा, कारण की माझ्यासोबत जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढं तुम्हाला डिटेलमध्ये समजणार. काल आपण लोटस फ्लॉवरची डिझाईन घेतली होती, पण ह्याच्या पुढेही मी तुम्हाला अजून ॲडव्हान्स लोटसचे पॅटर्न दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कटवर्क कसे काढायचे, फ्लोरल स्टार्टअप कसे घ्यायचे, पिकॉक, एलिफंट हे सगळं आहे. सो त्याच्यामुळं एकदम स्टे ट्यून आणि एकदम छान असं रोज तुमचं प्रॅक्टिस असलं पाहिजे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. चला तर आजच्या क्लासला इथंच एंड करते आणि कुणाला जरी काही डाऊट असेल तर तुम्ही फ्री एकदम एकदम फ्री मनाने तुम्ही तिथं चॅट बॉक्समध्ये टाकत जा, कमेंटमध्ये टाकत जा, मी सगळ्याचं तुम्हाला रिप्लाय करेल. आणि असा एक व्हिडिओ पण असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला mehendi मिक्सॉलॉजी ह्या सगळ्या गोष्टी कन्सेप्ट क्लिअर होतील. सो तुम्हाला आजचा क्लास कसा वाटला आणि आजचा क्लास आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही सांगा तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली. चला तर everyone, bye bye, good night everyone. छान जेवण करा, मस्त आराम करा आणि हे डिझाईन माझ्यासोबत प्रॅक्टिस करत राहा. चला तर everyone, bye bye, thank you so much.